दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
15 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजून 45 मिनिटांनी मुंबई Nashik आग्रा महामार्गावर रायगड नगरजवळ भीषण अपघात झालाय. चाळीसगावकडून पनवेलकडे जाणारी बस क्रमांक MH GT 6563 पुढच्या अज्ञात वाहनाला मागून जोरदार धडक दिल्याने हा अपघात घडलाय. या बसमध्ये एकूण 40 ते 50 प्रवासी होते. त्यापैकी 10 ते 15 जण जखमी झाले आहेत. जखमी प्रवाशांची नावे आहेत रमा सखाराम गावडे वय 77 वर्ष, फकीरा खेळचंद परदेशी वय 76, शोभाबाई बारकू खैरे वय 75 वर्ष, सुमनबाई निंबा कोष्टी वय 65, बारकू लक्ष्मण पाटील वय 52, मुमरा भिका कोष्टी वय 75, देवकाबाई रामा गावडे वय 55 वर्ष, विमलबाई बाबूराव पाटील वय 71 वर्ष, शिवाजी प्रल्हाद चव्हाण वय 61 वर्ष, अरुणाबाई शिवाजी चव्हाण वय 46 वर्ष, बस चालक संतोष विलास देशमुख. सर्व जखमींना तात्काळ नाशिकच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. उर्वरित प्रवासी किरकोळ जखमी असून ते सर्व चाळीसगाव येथील रहिवासी आहेत. जखमींना वेळेत उपचारासाठी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य संस्थांच्या अँब्युलन्सने हलवले आहे. स्थानिक police अपघाताची चौकशी करत आहेत. रायगड नगर परिसरात काही वेळ वाहतूक विस्कळीत झाली होती, मात्र पोलिसांनी ती तातडीने सुरळीत केली. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.